माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur महानगरपालिकेचा जो दोन हजार पंचवीसचा जो निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची टप्पा आहे त्याच्यामध्ये वॉर्ड फॉर्मेशन जे असतं, तर ते शासनाच्या दिलेल्या सूचनानुसार आम्ही वॉर्ड फॉर्मेशन केलेलं आहे. राज्य निवडणूक आयोगाची सादरीकरण केलं, त्यानंतर त्याची मंजुरी प्राप्त झाल्यानंतर आज आम्ही दिनांक तीन सप्टेंबर रोजी आमच्या कार्यालयामध्ये ते नागरिकांना पाहण्यासाठी आम्ही डिस्प्ले केलेला आहे. वेबसाईटवर सुद्धा आम्ही डिस्प्ले करत आहोत. तर साधारणतः तीन सप्टेंबरपासून पंधरा सप्टेंबरपर्यंत लोकांना हे त्यांच्या पाहण्यासाठी अवेलेबल राहणार आहे. आणि याच कालावधीमध्ये तीन सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर या कालावधीमध्ये ते लेखी स्वरूपात आमचं जे कोटणीस कॉम्प्लेक्स जे आहे, मागच्या बाजूला जे निवडणूक कार्यालयाचं कार्यालय आहे, आमच्या एक जी आमची मेन बिल्डिंग आहे त्याच्या मागच्या बाजूला जे कार्यालय आहे कोटणीस कॉम्प्लेक्समध्ये निवडणूक कार्यालय, त्या ठिकाणी लेखी स्वरूपात ज्या कुठल्याही नागरिकांना सूचना असतील त्यांनी द्यावं, त्याचे रिसिप्ट पण त्यांना दिलेली आहे. त्यानंतर सोळा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या कालावधीमध्ये जिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकारी प्राधिकृत केलेला अधिकारी त्याबाबत हरकतीबाबत सुनावणी घेईल आणि त्यानंतर तेवीस सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबरमध्ये आम्हाला ते नगर विकास विभागाला आणि नगर विभागात अल्टिमेटली राज्य निवडणूक आयोगाला पूर्ण जो वार्ड फॉर्मेशनचा जो अंतिम हे असेल आराखडा तो राज्य निवडणूक आयोगाला सादर केला जाईल. आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना, राजकीय पक्षांना आम्ही आवाहन करतो की आम्ही आमच्या वेबसाईटवर सुद्धा ही पूर्ण माहिती टाकलेली आहे, त्यात डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, मॅप्स आणि डिस्क्रिप्शन आहे प्रत्येक वार्डचं. कुठलाही आक्षेप असेल तर आम्ही शक्यतो आम्ही बनवताना ही पूर्ण प्रक्रिया शासनाच्या निर्देशानुसार बनवली आहे. त्या तरी त्या उपरही कोणाला जर काही शंका असेल काय असेल तर लेखी स्वरूपात हरकत त्यात घेऊ शकतात आणि त्यानंतर हरकतीसाठी मग पुढील प्रक्रिया आपली म्हणणं मांडण्यासाठी सुनावणीची सुद्धा संधी सुद्धा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.